नमस्कार शेतकरी मित्रांनो, कमीत कमी कालावधीत जास्त उत्पादन देणारं पीक म्हणजे राजमा आहे. त्याला आपण घेवडा देखील म्हणतो. या पिकाची लागवडीची वेळ, जमिनीची निवड, जातीची निवड तसेच त्या ठिकाणी खत नियोजन व फवारणी नियोजन याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी राजमा पिकाची लागवड ही आपल्या महाराष्ट्रामध्ये तीनही हंगामामध्ये केली जाते. मुख्यतः आपण याची लागवड ही खरीप, रब्बी आणि उन्हाळी हंगामामध्ये करत असतो. हे जे पीक कमी कालावधीमध्ये चांगलं उत्पादन देणारं पीक आहे. तर याची लागवड खरीप हंगामासाठी आपण जून जुलैमध्ये करत असतो. रब्बी हंगामामध्ये याची जी लागवड आहे ती आपण सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात या ठिकाणी करत असतो. आणि उन्हाळी हंगामामध्ये आता जो टाईम चालू आहे जानेवारी फेब्रुवारीमध्ये याची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. तर भारी जमिनीमध्ये या पिकाची लागवड ही वाढ खूप होत असल्यामुळे शेंगा कमी लागतात. त्यामुळे या पिकाला हलकी व मध्यम पाण्याची निचरा होणारी जमीन अतिशय चांगल्या प्रकारे उत्पादन देऊन जाते. ह्याच्या ज्या व्हरायटी आहेत, वाणं आहेत, त्याच्यापैकी फुलेच्या राहुरी कृषी विद्यापीठाच्या काही व्हरायटी आहेत आणि इतर देखील त्या ठिकाणी व्हरायट्या उपलब्ध आहेत. त्यामुळे तुमच्या भागामध्ये कोणत्या वाणाला मागणी आहे ही या ठिकाणी बघून त्या ठिकाणी निवड करा. एकरी बियाणाचं प्रमाण आपल्याला 25 ते 30 किलो या ठिकाणी वापरायचं आहे आणि दोन ओळीमधील अंतर आपल्याला 45 सेंटीमीटर ठेवून दोन झाडातील अंतर हे 30 सेंटीमीटर ठेवायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचं जे खताचं नियोजन आहे हे जास्त प्रमाणात अपटेक करणारं पीक आहे. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी DAP एक बॅग, त्यासोबत पोटॅश एक बॅग आणि सोबतच आपण स्फुरद देखील एक बॅग देऊ शकतो. या पिकाची जी मुळं आहे ती उथळ त्या ठिकाणी वाढत असतात. त्यामुळे पिकाला जास्त पाणी देऊ नये आणि पिकाला फुलावस्थेमध्ये पाण्याचा ताण देखील जर पडला तरी सुद्धा या पिकाचं उत्पादन हे घटत असतं. त्यामुळे पुरेसं पाणी त्याला फुलावस्थेत देणं आवश्यक असतं. तर शेतकरी मित्रांनो, हे जे पीक आहे याच्यामध्ये आपल्याला कीड व रोगामध्ये मावा किडीचा प्रादुर्भाव दिसतो. या मावा किडीचा प्रादुर्भाव झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी माव्याचं नियंत्रण करण्यासाठी सायपरमेथ्रिन किंवा आपण रोगर वापरू शकतो. तर मावा नियंत्रणासाठी त्यानंतर आपल्याला शेंगा पोखरणारी अळी व खोडमाशी ही जर आपल्याला आलीच तर आपण अळीसाठी इमामॅक्टिन किंवा प्रोपेक्स सुपर देखील त्या ठिकाणी वापरू शकतो. कमीत कमी कालावधीत जास्तीत जास्त उत्पादन देणारं हे पीक आहे. त्यामुळे याची निवड करून आपण या हंगामात त्याची लागवड करू. नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणाऱ्या हंगामात जे आपण लागवड करणार आहोत त्याचे संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.